रेल्वे स्टेशनवर थुंकणाऱ्यांना यापुढे चपराक बसेल, कारण पश्चिम रेल्वे प्रशासनानं या संदर्भात मोठा निर्णय घेतला. थुंकणाऱ्यांविरोधात आता दंडात्मक कारवाई सुद्धा केली जाईल. त्याशिवाय त्यांच्याकडून 500 रुपयांचा दंडही वसूल केला जाईल. मुंबईच्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून मंत्रिमंडळानं पॉड टॅक्सी प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. MMRDA ही प्रणाली लागू करण्याच्या व्यवहार्यतेचं मूल्यांकन करण्यासाठी आता सर्वेक्षण करेल. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात वांद्रे ते कुर्ला 8.8 किलोमीटरच्या पॉड टॅक्सी मार्गाच्या योजनेला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. MMRDA कडून उभारण्यात येणाऱ्या ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह या भुयारी मार्गाच्या कामाला वेग येणार आहे. 9.2 किलोमीटर लांबीच्या या मार्गामध्ये 6.52 किलोमीटर दुहेरी बोगदा असेल. या मार्गाच्या उभारणीसाठी MMRDAला 7,326 कोटींचे कर्ज सरकारी बँकेकडून मिळाले आहे. त्याबाबत करार झालाय आणि त्यामुळे या कामाला चालनाही मिळणार आहे. मुलांच्या आरोग्यावर शेंगदाणा चिक्कीचा विपरीत परिणाम होतोय आणि असं असल्यानं बंगळुरूमधील शिक्षण खात्यानं महत्त्वाचा निर्णय घेतला. चिक्की वाटप बंद करण्याचे आदेश दिले. चिक्कीमध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे आणि त्यामुळे त्यामध्ये चरबी असते. शिवाय कालबाह्य चिक्की वाटपाचे प्रकार समोर आले आहे, त्यामुळे बंगळुरूमध्ये हा निर्णय घेतला गेला आहे. कमाल खान यांना लायकीपेक्षा काही लोकांनी मोठं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरील वादग्रस्त ट्विट प्रकरणी सामंतांनी कमाल खानवर प्रतिक्रिया दिली. मराठी माणसाच्या सहनशीलतेचा अंत कोणी बघू नये, त्याचे परिणाम फार वाईट होतील असा इशारा देत त्याच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल करण्याची मागणी केली. मुंबई डोमेस्टिक विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धुळीत असल्याचं बघायला मिळालं. पुतळा असलेल्या ठिकाणी ठाकरे गटानं शिवजयंती साजरी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पुतळा व्यवस्थित बसवण्यात यावा ही मागणी वारंवार केली जाते, मात्र विमानतळ प्रशासनाकडून अजून पुतळा बसवण्यात आलेला नाही आहे. गँगस्टर अबू सालेमने सुटकेसाठी हायकोर्टात धाव घेतली आहे. माफी आणि मुदतपूर्व सुटकेची मागणी सालेमने याचिकेद्वारे केली. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सालेमला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. आता त्याला तुरुंगातून सुटण्याची तात्पुरती तारीख देण्यात यावी अशी मागणी सालेमनं याचिकेमध्ये केली आहे. जिममध्ये व्यायाम करताना ज्युनियर राष्ट्रीय स्पर्धेतील सुवर्णपदक विजेत्या पॉवर लिफ्टर तरुणाचा जागीच मृत्यू झालेला आहे. याश्रिक आचार्य असं या तरुणीचं नाव आहे. ती 17 वर्षांची होती. याश्रिक 270 किलो वजन उचलताना तिला वजन पेलावलं नाहीये आणि तिचा तोल गेलेला आहे. यावेळी वेट रॉडखाली तिची मान दाबली गेली आणि तिचा जागीच मृत्यू झाला आहे.